फेब्रुवारी मार्चपासून फुलणारा अतिशय सुगंधित आणि अतिशय सुंदर दिसणारा असा चांदण्यासारखा दिसणारा हा मोगरा. मोगऱ्याचा एक प्रकार आहे मदनबाण. मदनबाण हा इतर मोगऱ्यापेक्षा जरासा वेगळा असतो. टप्पोरा टप्पोरा एक एक फूल असं, ह्याची कळीसुद्धा खूप टपोरी असते. तर अतिशय छोट्या अशा पॉटमध्ये लावलेला हा मोगरा आहे आणि प्रत्येक फांदीवरती असंख्य कळ्या आलेल्या आहेत. प्रत्येक फुटव्यावरती भरपूर कळ्या आलेल्या आहेत आणि इथे बघा तुम्ही केवढी मोठी कळी होते. आता ह्या ज्या कळ्या आहेत त्या छानपैकी फुलतील उद्या आणि त्याचा मी आज तुम्हाला Video दाखवते आहे. तर ही अशी प्रकारे फुलं येण्यासाठी खूप आपल्याला तयारी करावी लागते. अतिशय छोट्या पॉटमध्ये लावलेला हा मोगरा आहे. तर साधारण एक आठ ते दहा लिटरच्या छोट्या बॉटलमध्ये हे लावलेलं आहे, पॉटमध्ये लावलेलं आहे, तरीसुद्धा एवढी छान ह्याला फुलं येत आहेत. तर आपण जर समजा एक एकदा रोप आणलं, नर्सरीमधून आपण रोप आणलं आणि त्याला फक्त पाणी देत राहिलं तर त्याला फुलं येणार नाही आहेत. आता हा मी पंधरा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी किंवा महिन्याभरापूर्वी ही तयारी केली होती. वर्षभर ह्याला फुलं येत नाहीत. आत्ता फक्त जानेवारी फेब्रुवारीमध्ये ह्याला फुलं यायला लागतात, इस्पेशली फेब्रुवारीमध्ये. तर जानेवारीमध्ये ह्याची काय कामं करायची असतात, तर हे जे आहे रोप मी फक्त पाणी देऊन जगवत होते आणि आता जानेवारीमध्ये ह्याची अशी छान खुरपणी केलेली आहे. ह्याच्यावरती जी काही माती वगैरे होती, पानं वगैरे, कचरा वगैरे पडलेला होता, हा स्वच्छ करून घेतला आहे. तर साधारण पंधरा जानेवारी ते महाशिवरात्र ह्या दरम्यान ह्याला अशी खुरपणी करून घेणं, ह्याची सगळी पानं काढणं, ही सगळी कामं जी आहेत ती साधारण पंधरा जानेवारीपासून सुरुवात करायची असते. ह्याची खुरपणी करायची, शक्य झालं तर ह्याचं रिपॉटिंग करायचं आहे. तर मी इथे ह्याची माती जी आहे, जुनी माती, ती काढतीये. जरी ही जुनी माती, हे बघा, ही वाळलेल्या काटक्या ज्या आहेत वगैरे ते सगळ्या काढून टाकायच्या आहेत. खुरपणी छानपैकी करायची आहे आणि म शक्य झालं तर रिपॉटिंग करायचं मी सांगितलं. खाली जर एक्स्ट्रा मुळं वाढलेली असतील तर ती काढूनच टाकावी लागतील, कारण ह्या पॉटमध्ये लावलेलं असल्यामुळे मुळांना पसरायला जागा मिळत नाही. त्यामुळे ती एक्स्ट्रा मुळं असलेली कट करून टाकायची, म्हणजे नवीन मुळंसुद्धा येतात. आता जरी ही जुनी असली तरीसुद्धा मी ह्याला रे रेग्युलरली काही न्यूट्रिएंट्स देत होते. म्हणजे जसं मी केळीच्या सालीचं पाणी, कांद्याच्या सालीचं पाणी किंवा किचन वेस्टपासून तयार होले झालेलं तांदूळ, डाळ तांदूळ धुतलेलं पाणी वगैरे वगैरे हे नियमितपणे ह्याला देत होते. त्यामुळे ही मा माती तशी चांगलीच माती आहे. आता ही मी माती सगळी काढून घेते एका बाजूला आणि ह्याला आपण आता छान खतं देणार आहोत. तर खतं कुठली कुठली द्यायची आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. आधी साधारण निम्म्यापेक्षा जास्त माती काढून घ्यायची आहे. मुळं उघडी पडतील एवढी माती ह्याची काढून घ्यायची आहे. तर चांगली मुळं उघडी पडायला पाहिजेत. अशी मुळं उघडी ठेवून तुम्ही एक दिवस असाच हा पॉटसुद्धा ठेवू शकतो. त्यामुळे मुळांना जरा ऑक्सिजन मिळतं, हवा मिळते आणि मुळं मोकळी पण होतात. जेवढी आपण खुरपणी करू ना तर तेवढी ह्याची वाढसुद्धा भराभर होते. तर तुम्ही बघा इथं मी एक्स्ट्रा असलेली जी मुळं आहेत ती अशी कात्रीने कापून घेते, काढून टाकणार आहेत ती सगळी, कारण त्याचा आता तसा उपयोग होणार नाही आहे. आणि ॲज मी तुम्हाला सांगितलं की ह्याचं रिपॉटिंग जर केलं तरीसुद्धा चालतं, काहीही तुम्ही करू शकता. रिपॉटिंग करा किंवा नुसती मुळं काढून टाका, नवीन खतं घालणं मात्र खूप आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मुळं काढून कट करून घ्यायची आहेत, माती खुरपून घ्यायची आहे, वरची माती काढून टाकायची आहे, एक्स्ट्रा वाढलेल्या ज्या फांद्या आहेत त्या पण काढून टाकायच्या आहेत. मी इथं फंजीसाईड देते आहे, थोडंसं फंजीसाईड इथं देणं आवश्यक आहे कारण आपण मुळं मोकळी केलेली आहेत. तर मी इथे वापरते तो साफ फंजीसाईड आहे. बाजारात अनेक प्रकारचे फंजीसाईड अवेलेबल आहेत, तर तुम्ही त्या देऊ शकता. कुठलाही फंजीसाईड आपण वापरू शकतो. त्याचबरोबर आपण इथे मी पानांचं खत घेतलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पानांचं खत चांगलं असतं. नीम पेंड घेतलेली आहे आणि थोडीशी डी ए पीचे दाणे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी एप्सम सॉल्ट देते आहे. जेव्हाही आपण रिपॉटिंग करतो किंवा मग खुरपणी करतो तर एप्सम सॉल्ट चा वापर करणं खूप खूप आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की मुळांना जो रिपॉटिंगचा शॉक लागलेला असतो, धक्का लागलेला असतो, त्यापासून एप्सम सॉल्ट हे वाचवतं त्याला. अशा प्रकारे मी चांगलं असं न्यूट्रिएंट्स दिलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये ह्याला शक्यतो पानांचं खत द्यावं, कारण आपली रोपं आहेत ती पॉटमध्ये आहेत आणि गां गांडूळ खतसुद्धा थंड असतं, पण शेणखत हे गरम असतं. त्यामुळे आपण पानांचं खत खूप थंड असतं, त्यामधून हवे तेवढे न्यूट्रिएंट्स मिळतात, भरपूर नायट्रोजन त्याला मिळतं. त्यामुळे पानांचा खत जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करा किंवा गांडूळ खतसुद्धा चालेल. जर तुमची रोपं मातीत जमिनीत असतील तर तुम्ही शेणखत देऊ शकता किंवा लेंडी खतसुद्धा देऊ शकता, ते सुद्धा नायट्रोजनचं उत्तम स्रोत आहे. तर अशा प्रकारे ज्या मातीने जी माती मी बाहेर काढून घेतली होती त्याच मातीने मी हे पुन्हा झाकून घेते आहे, पुन्हा ह्याच्यावरती घालते, कारण ती माती चांगलीच होती, न्यूट्रिएंट्स भरपूर होते ह्याच्यामध्ये. हे काम मी संध्याकाळच्या वेळेस करते आहे. उन्हं उतरल्यानंतर करायचे असतात. भर दुपारी उन्हामध्ये कुठल्याच रोपाचं रिपॉटिंग करणं किंवा खतं देणं, पाणी देणं हे सुद्धा टाळावं. पाणी खतं अजिबात भर दुपारी करायचं नाही आहे.
उन्हामध्ये करायचं नाही आहे, उन्हं उतरल्यानंतर शक्यतो करायचं. इवन नवीन रोप लावण्याचं कामसुद्धा उन्हं उतरल्यावरच करायचं, म्हणजे रात्रभर त्याला थंडावा मिळतो. आता ह्याला मी पाणी देते आहे तर, आणि आज ऑफकोर्स मी संध्याकाळी करते, रात्रभर ते छान सेट होईल आणि मग आता दुसऱ्या दिवशी वगैरे ह्याला उन्हात ठेवलं तरी चालतं. तर अशा प्रकारे मी ह्याला हे तुम्हाला साधारण आठ दिवसानंतरचा हा व्हिडिओ मी तुम्हाला परत दाखवते. रिपॉटिंग केल्यानंतर आठ दिवसामध्ये ह्याला बारीक बारीक कळ्या आलेल्या आहेत ते दिसतंय. रे रेग्युलरली मी ह्याला केळीच्या सालीचं पाणी आणि कांद्याचं पाणी हे रेग्युलरली देतच आली आहे. तर हे साधारण पंधरा दिवसांनी पुन्हा कळ्या मोठ्या झालेल्या दिसत आहेत. पूर्णपणे उन्हात ठेवायचं आहे, शक्य झालं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऊन जर ह्या मोगऱ्याला किंवा इतर कुठल्याही फुलं देणाऱ्या झाडाला मिळालं तर उत्तमच आहे. जेवढं शक्य जास्त ऊन असेल तेवढं हे जास्त फुलेल. आणि पाणी देण्याचं काम अर्ली मॉर्निंग किंवा लेट इव्हिनिंगला तुम्ही करू शकता. अगदी भर दु दुपारी उन्हामध्ये ह्याला पाणी द्यायचं नाही. शक्य झालं तर ह्याला पाईपनी अंघोळसुद्धा घालायची आहे, पाण्याच्या पाईपनी भरपूर अंघोळसुद्धा घालायची आहे. आणि एक दिवसाआड जरी पाणी दिलं तरी चालतं. तर अशा प्रकारे ह्या मोगऱ्याची आपण सगळी तयारी केल्यानंतर हे असं छानपैकी फुलणार, आपल्याला भरपूर फुलं आपल्याला ह्याच्यापासून मिळणार. तुम्ही बघताय की खूप छोटं पॉट आहे, छोटंसं रोप आहे आणि तरीसुद्धा त्याला भरपूर कळ्या आलेल्या आहेत. पॉट छोटासाच आहे आणि मी त्याला खतं वगैरे दिलेली आहेत. ह्याच्यापुढे आपण ह्याला लिक्विड खतं देत राहायचं आहे. तर आता आपण ठोस खतं एकदा दिली ती जानेवारीमध्ये, ह्याच्यापुढे रेग्युलरली आठ दिवसांनी एकदा कांद्याच्या साली भिजवून त्यातला एक्स्ट्रॅक्ट काढून ते द्यायचं आहे. किचन वेस्टमध्ये सुद्धा तुम्ही डाळ तांदूळ धुतलेलं पाणी, केळीच्या सालीचं पाणी असं रेग्युलरली ह्याला द्यायचं आहे. त्याच्यामुळे पोटॅशियम मिळतं, फॉस्फरस मिळतं आणि सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स हे सगळं मिळतं. कांद्याच्या सालीतून सुद्धा खूप मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळतं आणि नायट्रोजन मिळाल्यामुळे सुद्धा त्या म्हणजे हिरव्या पानांची भरपूर वाढ होते. उन्हात ठेवल्यामुळे फोटोसिंथेसिझमची प्रोसेस अगदी व्यवस्थित होते आणि पानं भरपूर छान वाढतात. आणि आपण जी खतं दिलेली असतात तर ती खतं मुळापासून शोषून घेण्यासाठी फोटोसिंथेसिझमची प्रोसेस होणं खूप आवश्यक आहे. आता बघा तुम्ही हे फुललेली फुलं दिसत आहेत. तर ही मदनबाण अतिशय सुंदर, अतिशय सुवासिक, संपूर्ण म्हणजे बाल्कनीमध्ये मस्त वास पसरलेला आहे याचा. असे मोठी मोठी फुलं येतात त्याला आणि भरपूर असा सुगंध पण भरपूर येतो. तर जितक्या पण फांद्या मी कट केलेल्या होत्या तर त्यात काही कटिंगसुद्धा मी लावून ठेवलेली आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि खरंच म्हणजे आश्चर्य असं आहे की ती कटिंग पण खूप छान रुजलेली आहेत. बघा तुम्ही, आता आधी मी कळ्या दाखवते. तर ह्याला वर्षभर खत नाही दिलं तर चालेल, पण जानेवारीमध्ये तुम्ही ह्याला छानपैकी खत द्यायचं आहे, खुरपणी छान करायची आहे, ह्याची छान सेवा भरपूर करायची आहे. तुम्ही सेवा केलात की तुम्हाला मेवा हा नक्कीच मिळणार. तर इतकी मोठी मोठी आणि सुंदर, म्हणजे मदनबाण ही जातच अशी आहे मोगऱ्याची की अशी मोठी मोठी छान फुलं येतात आणि मस्त मोठा असा छान गजरा पण तयार होतो, आपण देवालासुद्धा वाहू शकतो.